Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील मालमत्तांचे महापालिकेच्यावतीने अत्याधुनिक ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यास आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली आणि या सर्वेक्षणामध्ये वाढीव मालमत्ता वापरात बदलासह सुमारे 2 लाख नवीन मिळकती सापडतील असा अंदाज महापालिका प्रशासनाला आहे. सर्वेक्षणात शहरातील प्रत्येक मिळकतीची नोंद होणार आहे. त्यामुळे हे सर्वेक्षण अत्यंत महत्त्वाचं असून कर संकलन विभागाचा महसूल 1,500 कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एकाच वेळी प्रत्यक्ष जाग्यावर जाऊन अंतर्गत मोजमापे घेणे, क्रमाने जॉ स्कॅनिंग करणे, सॅटेलाईट इमेज आणि आत्ता ड्रोनच्या माध्यमातून 5 सेंटीमीटर रेझोल्युशन असलेली शहराची इमेज, यामुळे कुठल्याही मालमत्ता कराच्या कक्षेतून सुटणं अशक्य आहे. महापालिकेने प्रथमच अत्याधुनिक ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा निर्णय आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी घेतलेला आहे. त्यामुळे जे अनधिकृत बांधकाम असेल, त्याचबरोबर ब्ल्यू लाईनमध्ये झालेले बांधकाम असेल, तसेच ब्ल्यू लाईनमध्ये टाकलेला राडा हे सर्व जे आहे त्या ड्रॉइंगद्वारे दिसेल. त्यामुळे शहरवासियांनी बांधकाम परवाना घेऊनच बांधकाम करावे असे आवाहन शेखर सिंह यांनी केले. तसेच पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या प्रमाणात बांबूचे झाड लावल्याचा संकल्प आयुक्त तथा प्रशासक यांनी घेतलाय. त्यामुळे रस्त्याच्या कडेला सावली आणि शहराच्या वैभवामध्ये भर पडणार आहे. पिंपरी चिंचवड शहर लाखो बांबूंचं झाड लावणार असल्याचं यावेळी आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी सांगितलेलं आहे. त्याबरोबरच पिंपरी चिंचवड शहरात रोडवर जे जुन्या गाड्यांचे बाजार थाटले आहेत, त्यासाठी पोलिसांची मदत घेऊन त्याचे नियोजन करणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे.
की जे शहरातील अनधिकृत बांधकाम असतील किंवा नद्यांमध्ये होणारं हे असेल, राडारोडा टाकण्याचा प्रकार असेल, यावरही असं ड्रोनच्या माध्यमातून काही वॉच ठेवलं जाणार आहे?
100%. तर या ड्रोनचे मार्फत इलिगल बांधकामपासून ब्लू लाईन मध्ये आपल्याला झालेले काही बांधकाम, ब्लू लाईन मध्ये टाकलेला राडारोडा, त्यापासून आपला इव्हन होर्डिंगच्या संदर्भातलं, म्हणजे तो आपला जे ॲक्युरेसी जे ड्रोन आपली इमेजची आहे ते 5 सेंटीमीटर पर्यंतची आपली ॲक्युरेसी आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट, मॅनहोल, होर्डिंग सगळं काय आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉपर्टी दिसू शकतात. स्मार्ट सिटीमध्ये एटॉसच्या मार्फत जे आपला एक प्रोजेक्ट करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये लायडार सर्वे करण्यात आला होता. लायडार सर्वे म्हणजे तुमचं असं व्हर्टिकल एलिव्हेशन आपल्याला दिसतात, ड्रोनमध्ये तुमचं असं हॉरिझॉन्टल एलिव्हेशन आपल्याला दिसतात. तर त्या दोघांची सुद्धा सांगड घालून आपण एक कन्व्हर्जन्स करून असं पोर्टल तयार करणार आहोत. एखाद्या प्रॉपर्टीला तुम्ही जर क्लिक केला की तुम्हाला ड्रोनचा इमेज पण दिसणार, व्हर्टिकल एलिव्हेशन लायडारचं सुद्धा दिसणार, जेणेकरून भविष्याच्या काळामध्ये एखाद्या प्रॉपर्टीला जर आम्ही 3 मजला इमारतीची परवानगी दिली असेल आणि त्यांनी जर 4 मजला बनवला असेल तर आपल्याला लायडार सर्वेमध्ये कळू शकताय. असाच एखादा प्रॉपर्टीचा फुटप्रिंट आम्ही 800 स्क्वेअर फीटची परवानगी दिली, मात्र त्यांनी 2000 स्क्वेअर फीट केला तर त्या फुटप्रिंट सुद्धा आम्हाला दरवर्षी जे आम्ही ड्रोन सर्वे करणार आहोत त्यातून आपल्याला कळू शकताय. तर माझी सर्व शहरवासियांना विनंती राहील की त्यांनी आपला बिल्डिंग परमिशन घेऊन लीगल बांधकाम करावं.
आणि याचे पुढे आम्ही जे सर्व आपले हे जे अनअसेस्ड जे आपली प्रॉपर्टीज आहे त्यांना आपण प्रॉपर्टी टॅक्समध्ये इन्क्लूड करणार आहोत. महोदयांचे निर्देशाप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये बॅम्बू प्लांटेशन चांगल्या रीतीने करावं असं माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहे. म्हणून आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 1 लाख बॅम्बू प्लांटेशनची आजपासून सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये रोडचे शेजारी आपण बॅम्बू प्लांटेशन घेतोय. त्याचा दोन आपला हेतू आहे. एक तर पायी चालणारे लोकांना सावली व्हावी. दुसरा, बॅम्बूचे मुळे लोकल बायोडायव्हर्सिटी, जे आपले पक्षी आणि बर्ड्स असतात, त्यांना एक वाव भेटतो. दुसरा बॅम्बूचा फायदा असा पण आहे की रोड शोल्डरला जे माती राहतात, जे की असं उडून जातात आणि त्याच्यामुळे PM 2.5, PM 10चा नुकसान होतो, त्याला आपल्याला कुठेतरी अरेस्ट करता यावा. याच्या व्यतिरिक्त सोशल फॉरेस्ट्रीच्या सोबत आणि आर्मी एस्टॅब्लिशमेंटच्या सोबत, जसं मागच्या वर्षी आपण दिघी आणि देहूला जवळपास 1 लाख झाडांचं प्लांटेशन केला होता, तसाच प्लांटेशन या बॅम्बूचे व्यतिरिक्त आम्ही सोशल फॉरेस्ट्रीच्या मार्फत आर्मी, दिघी, देहू, CME त्यांच्यासोबत त्यांची जमिनीवर सुद्धा अजून 1 लाख झाडांचा प्लांटेशन, असं जवळपास 2 ते 2.5 लाखांचा झाडांचा प्लांटेशनचा या वर्षीचा मुद्दा आहे. विशेष एक तुम्हाला सांगायचं आहे, जे आपले नवीन एरियाज आहे, समजा वाकडचा भाग आहे, काय ताथवडे, केवडे, डुरुडगाव, मोशी, मोशी नाही, आपला चऱ्होली, त्या ठिकाणी साधारण थोडा आपला प्लांटची डेन्सिटी, ट्रीजची डेन्सिटी कमी आहे. आम्ही निर्णय असा घेतला आहे, जे आपले संपूर्ण जे आपण डीपी रोड, मोठ्या प्रमाणाचे आपण डीपी रोड यावर्षी घेतोय, 44 डीपी रोड घेतोय. प्रत्येक डीपी रोडला आम्ही विशेष नियोजन ट्री प्लांटेशनचा करतोय, मधले डिवायडरला सुद्धा आणि आपले फुटपाथला सुद्धा. जे तुम्ही खड्डे बघितले, ते खड्डेचा नियोजनच ते आहे की आत्ताचा काळ आहे आपला प्लांटेशनचा आणि आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी प्लांटेशन घेणार आहोत. आता I think ही जे कारवाई आहे ते पोलीस विभागाच्या सोबत आम्हाला घ्यावी लागणार आहे. दोन्ही विभागाचा याच्यामध्ये जबाबदारीचा समावेश आहे. तुमच्या सजेशन प्रमाणे त्याच्यामध्ये दोन्ही विभाग मिळून आपण कारवाई घेऊ याच्यामध्ये.
म्हणजे आपलं प्रॉपर्टी टॅक्स वाढवण्याच्या उद्देशाने आपण कशा प्रकारे सर्वे करत आहोत आणि त्याचा कशा प्रकारे एकूणच शहराला लाभ होणार आहे आणि प्रॉपर्टीचं कसं मेजरमेंट केलं जातं?
आपल्या शहरामध्ये प्रॉपर्टी टॅक्सेशनमध्ये काही आपली प्रॉपर्टीज आहे जे आमचे प्रॉपर्टी टॅक्स मधून सुटली होती, असा एक एकंदरीत एक आमचा असा एक अनुभव होता. म्हणून आपण अनअसेस प्रॉपर्टीजला संपूर्ण त्यांना प्रॉपर्टी टॅक्समध्ये आणण्यासाठी जवळपास 7 ते 8 महिन्यापासून एक सर्वे सुरुवात केली. पहिल्या टप्प्यामध्ये ग्राउंड ट्रुथिंग करून प्रत्येक ग्राउंडवर जाऊन प्रत्येक प्रॉपर्टीला युनिक प्रॉपर्टी ID देणे, जे आपले प्रॉपर्टी टॅक्स नेटमध्ये नाही आहे असं अनअसेस प्रॉपर्टीला शोधून घेणे आणि आजपासून आपण त्याचं ड्रोन मॅपिंग सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये जवळपास 2 लाखपेक्षा जास्त प्रॉपर्टीज असे आहे जे अनअसेस प्रॉपर्टीज आहे, ज्यांना आपण याचे पुढे SR 1 त्यांचा जनरेट करून, SR 2 करून त्यांना डिमांड आपण जनरेट करणार आहोत आणि त्यांच्या मार्फत डेफिनेटली महानगरपालिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे.
आणि हे सर्व प्रॉपर्टीजला आपल्याला आमचे प्रॉपर्टी टॅक्स नेटमध्ये इन्क्लूड करण्याचा याच्यामध्ये मदत होणार आहे. याच्या व्यतिरिक्त building permission management system, online system directly त्यातून आपला प्रॉपर्टी टॅक्सचा SR1 generate करणे, IGRचा जे आपला सिस्टम आहे त्याच्याशी आपला सिस्टम संलग्न करून त्याच्यामार्फत खरेदी विक्री व्यवहार एकदा झाला की लगेच त्याच्या SR1 automatic generate होणार आहे. बिल्डिंग परमिशनने कम्प्लिशन सर्टिफिकेट दिला की त्याच्या SR1 सुद्धा ऑटोमॅटिकली जनरेट होणार आहे. याच्या मागची संकल्पना कल्पना एवढीच आहे की कोणता पण प्रॉपर्टी एखादा वेळी फिजिकली आपला इन बिंग आली, इन एक्झिस्टन्स, तर त्याचा प्रॉपर्टी टॅक्सेशन सुरुवात झाली पाहिजे.
आणि काय निष्पन्न झालं त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपण स्पेशल ऑडिट साठी इंटरनल ऑडिटर जे आमचे असतात त्यांच्या मार्फत एक चौकशी ऑलरेडी नेमली आहे. त्यांना जवळपास 10 ते 15 दिवसाचा आम्ही वेळ दिलाय. ती चौकशी रिपोर्ट आल्यानंतर जे काही रितसर त्याच्यामध्ये जर काही आपल्याला उणीवा, काही गॅप्स, काही ओमिशन कमिशन दिसला, त्याप्रमाणे याच्यामध्ये कारवाई करण्यात येणार आहे.
सर, आरोग्यविषयी काही ईडीचं नोटीस वगैरे आलं आहे का गुन्हा दाखल करण्यासाठी? रयत विद्यार्थी परिषदेला एक आलेलं आहे त्यांचं.
माझेपर्यंत अजून नाही आलाय. मी पण आज बातमी वाचली आहे. आमच्याकडे ऑफिशियल कम्युनिकेशन आला की आम्ही तुम्हाला काही करू शकतो.
स्वतः पालिका.
आधी माझ्याकडे एकदा ऑफिशियल येऊ द्या. आज रोजी कॉमेंट करण्यामध्ये based on newspaper report there is no there is it doesn't make sense.
Sir, आणि वाकडचा जो TDR जो प्रकरण होता त्यात काय सूचना आला राज्य सरकारच्या की तो स्टे उठवण्यात आला?
राज्य शासनाला आपण जे सगळं ते प्रकरण होतं त्याच्यामध्ये राज्य शासनाला जे काही आपली वस्तुस्थिती आहे ते राज्य शासनाला कळवण्यात आली होती. त्याच्यानंतर राज्य शासनाने साधारण तो प्रकरण योग्य आहे अशा प्रकारच्या राज्य शासनाच्या तर्फे कम्युनिकेशन आम्हाला आहे. आणि त्याच्यामध्ये काही जे आपला एम्युनिटीमध्ये काही मुव्हेबल आयटम होते, त्या मुव्हेबल आयटमला कमी करून एक रिअग्रीमेंट करून विकसकाच्या सोबत काम पुढे सुरू करण्याचा राज्य शासन निर्देश आहे. त्याप्रमाणे आपली कारवाई सुरू आहे.
पण सर, रेट तोच आहे की रेट कमी जास्त झालेला आहे?
रेट मुव्हेबल आयटम थोडा कमी झाले म्हणून थोडा कमी झालेला. काही जे आपलं शासनाच्या मार्फत पवित्र पोर्टलच्या मार्फत काही शिक्षकला घ्यायचा आपला याच्यामध्ये मुद्दा होता. मागच्या वर्षी काही माध्यमिकच्या साठी आपण पवित्र पोर्टलच्या मार्फत परमनंट शिक्षक घेतले, यावर्षी आपण प्राथमिकसाठी सुद्धा घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त मागच्या वर्षी आपण काही टेम्पररी शिक्षकांना घेतला होता, त्याच्यामध्ये आपण त्यांचा रिऑर्डर करताना काही लोक त्याच्यामध्ये कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये गेल्यानंतर काही त्याच्यामध्ये वेळ गेला, पण आता आमचा ते टेम्पररी शिक्षक घेण्याचा ऑलरेडी सगळा काही रेडी आहे. I think येत्या येत्या एक आठवड्यामध्ये ते त्यांची त्यांची शाळामध्ये हजर होतील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.